सविस्तर वृत्त असे की दिनांक 19/4/25 रोजी गावठी पिस्तूल बाळगणाऱ्यासह इसमाचा शोध घेत इसम नामे यश बाबासाहेब भरे, राहणार काजाळा, तालुका जिल्हा जालना व त्याचा मित्र नामे शिवम कैलास जाधव, वय 22 वर्षे, राहणार नरेश कॉम्प्लेक्स, अंबड रोड, जालना हे गावठी पिस्तूल बाळगून असल्याची माहिती मिळाल्याने व्यास इंदेवाडी परिसरातून ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एक गावठी पिस्तूल जप्त करण्यात आले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अजयकुमार बन्सल व अप्पर पोलीस अधीक्षक श्री आयुष नेपाणी, SDPO Shri Anand Kulkarni यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस निरीक्षक राजेंद्र वाघ व सोबत स्थानिक गुन्हा शाखेचे अंमलदार प्रभाकर वाघ, गोपाल गोशीस, रमेश राठोड, सागर बाविस्कर, इर्शाद पटेल, रमेश काळे यांनी केली. ही कारवाई पोलीस अधीक्षक यांच्या.